संविधानात्मक हक्क.
जय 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 ओबीसी, जय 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 ओबीसी, जय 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 ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो.
युवती भवितव्य. इतर भटके विमुक्त
ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो.
विशेष तसेच अनुसूचित जाती आणि जमाती या प्रवर्गाचा सुद्धा संवैधानिक व न्यायिक हक्कावर गदा येईल. ओबीसी विद्यार्थ्यांना शैक्षणिक योजनेत मिळणारे विद्यावेतन कायमचे बंद होईल. याकरिता
समावेश. जय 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 ओबीसी, जय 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 समाज. ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो.
भरतीवर
ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो.
कारवाई होईल. इतर मागासवर्गीय भटके विमुक्त
बारा दिनांक पंधरा फेब्रुवारीच्या मोर्चात प्रचंड संख्येने सामील व्हा.
आणि जमाती
ओबीसी बंधू भगिनींनो, दिनांक पंधरा फेब्रुवारीच्या मोर्चात प्रचंड संख्येने सामील व्हा.
संवैधानिक शैक्षणिक
अन्यायाच्या विरोधात संघटित व्हा बंधूंनो.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.